पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्व राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडे कर राहणार आहे कळमनुरीकडे कर राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोल्या जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियात मध्ये विदर्भात पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्या दोन दिवस आज आज जण उद्या ते दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावपर्यंत देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व राहणार आहे म्हणून हा नजरा खेळचा पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भ म्हणजे सहा अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्ष द्यायचं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं नसं काय होलं की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडं पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूरकडे राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिकडे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे थेंब येणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूर म्हणजे स पाच आणि सहा तारखेला म्हणजे पंढरपूरच्या यात्रेकरूंना त्यांना पाऊसमध्ये वरून राजे भिजवणार आहे म्हणून हे देखील आता अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचं म्हणजे तुम्ही तुमची तयारी तुम ठेवायची म्हणजे काय झालेलं असं राव त्याची तयारी ठेवा कारण की पाच सहा तारखेला पण मी पंढरपूरकडे पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घ्यायचे सांगायचं सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाडणार आहे विदर्भ आणि मराठवाड्यात जास्त राहणार आहे त्याच्यानंतर एक दोन तारखेला एक दोन जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात तिकडे राहणार आहे म्हणजे हे लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर एक तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आहे पण आज न उद्या म्हणजे आज आहे सव्वीस सत्तावीस कामात आज हे पाऊस मोठं परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे हिंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळीकडे पडणार बुलढाण्याकडे पडणार आहे अकोल्याकडे पडणार आहे जालना जिल्ह्यात सगळीकडे पाहणार नाही हे सर्व पाऊस आज आता हे पाऊस सरू दूर राहणार आहे आणि रिमझिम स्वरूपात राहणार आहे अंदाज आहे आणि बीड जिल्ह्यात मग असं बारीक बारीक थोडी थोडे खिंबत येणार आहे पण थोडा पुन्हा स्पीड थोडी वाढणार आहे पण त्यांना काय होणार दुपारनंतर एकदा ऊन पडत आणि दुपारनंतर तर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील तसंच होणार आहे म्हणजे दुपारनंतर थोडं ऊन पडणार आहे म्हणजे नगर जिल्हा सोलापूर जिल्हा मग सोलापूरकडं पंढरपूरकडं मग हे पाऊस पडणार मग म्हणजे हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरणबद्दल घरातला घेटिव्ह ती स्थितीला धन्यवाद